श्रावण महिना चालू झाला आहे. मंदिराच्या घंटा, पावसाचा आवाज आणि एका विशिष्ट दिवसाची वाट पाहणारी आपली संस्कृती. तो दिवस म्हणजेच नागपंचमी. हा तोच दिवस आहे जेव्हा आपण साप या भयावह प्राण्याची पूजा करतो. पण विचार करा, सापाला आपण पूजनीय का मानतो? तो तर अनेकांच्या स्वप्नातही धडकी भरवतो, मग त्याचं पूजन का बरं? नमस्कार, मी स्वप्नजा माझ्या Swadhira या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. नाग म्हणजे कोण याची येणं एक पौराणिक परंपरा सुद्धा आहे. नाग हे फक्त प्राणी नाहीत, ते नागलोकाचे रहिवासी आहेत, जे शेषनागापासून सुरू होतात, ज्याच्या फण्यावर भगवान विष्णू झोपलेले आहेत. शंकराच्या गळ्यात वळवळणारा वासुकी नाग असो किंवा कृष्णाने पराभूत केलेला कालिया नाग, आपण सापा सापांना देवतेच्या रूपात पाहतो. आपली भारतीय संस्कृतीत साप म्हणजे शक्तीचं प्रतीक आहे. तो नाशक देखील आहे आणि रक्षक देखील. नागपंचमी आणि शेती याचंही आपल्या लोकजीवनाशी एक नातं आहे. या दिवसाचं एक खास वैज्ञानिक आणि ग्रामीण कारण देखील आहे. पावसाळ्यामध्ये साप आपली मांद सोडून बाहेर येतात आणि शेतकऱ्यांच्या शेतात माळरानावर पाणथळ जागी फिरत असतात आणि त्या काळात साप मारला तर तो पाप मानलं जातं. म्हणूनच नागपंचमीला सापांना दूध, हळद, फूल वाहून क्षमा मागणं ही परंपरा बनली. ही एक सजीवांशी सहजीवन टिकवण्याची संस्कृती आहे, जी आजच्या काळात विज्ञानानेही मान्य केली आहे. नागपंचमी साजरी करण्याची रीत, पूजा आणि विशिष्ट गोष्टी आहेत. जसं की सर्पमूर्ती. काही जण ही जी सर्पमूर्ती आहे ती मातीची किंवा सोन्याची किंवा चांदीची तयार करतात आणि त्यावर दूध, तूप, कुंकू, फूल, दुर्वा वाहून ती पूजा करतात. सर्पाच्या घरावरही पूजा केली जाते. घरात खोदकाम निषिद्ध केलं जातं, ज्यामुळे सापाला त्रास होणार नाही. स्त्रिया आपापल्या मुलांच्या रक्षणासाठी सर्पपूजन करतात. साप हे निसर्गाचं अविभाज्य अंग आहे. ते उंदीर, बेडूक, कीटक खाऊन शेतीचं रक्षण करतात. आज जेव्हा आपण निसर्गाचा नाश करतोय तेव्हा नागपंचमी आपल्याला आठवण करून देते, प्रत्येक प्राणी काही ना काही करण्यासाठीच निर्माण झालाय. म्हणून नागाची पूजा म्हणजे जीवन साखळीचं स्मरण आहे. तुम्ही नागपंचमी कधी कशी साजरी करता आणि कधी प्रत्यक्ष साप पाहिलाय का? त्याच्या डोळ्यात पा- कधी पाहिलंय का? कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्कीच लिहा आणि हा व्हिडिओ त्यांना शेअर करा जे अजूनही साप म्हणजे फक्त विष मानतात. त्यांना सांगा की तो विष नाही, तो विश्वाचाच एक भाग आहे. धन्यवाद.